आपण आपल्या परिसरामध्ये अजिबात Plastic वापरायचं नाही असा प्रण केलेला आहे, निर्धार केलेला आहे. पण तरीही कोणी इतरांनी जरी Plastic वापरलं असेल किंवा चुकून आपल्या घरी इतर कारणाने Plastic आलं असेल तर ते आपण या बाटल्यामध्ये संग्रह करत आलोय. पहा, जो आहे कचरा तो याच्यात टाका. यामुळे काय होतंय की हा कचरा परिसरामध्ये इकडे इकडे पसरत नाही आणि आपला परिसर स्वच्छ राहतोय. शिवाय हा कचरा जनावरांच्या तोंडामध्ये सुद्धा जाऊ शकणार नाही, पोटात जाऊ शकणार नाही, त्यामुळे ते पण आजारी पडणार नाही. अशा पद्धतीने आपण ह्या ज्या बाटल्या केलेल्या आहेत यामध्ये सगळं Plastic आपण गोळा केलेलं आहे. एवढं Plastic आपल्या गावामध्ये परिसरामध्ये पसरलेलं असतं, पण आज आपण त्याला काय केलंय, या बाटलीमध्ये बंदिस्त केलंय सगळं. त्यामुळे आपला परिसर पण स्वच्छ राहिलाय आणि हे Plastic पण इतर प-, आपल्या पर्यावरणामध्ये मिसळलेलं नाही. प्रत्येक कोणी कोणी पि-, अशा बाटल्या तयार केलेल्या आहेत हा? Very good. प्रत्येकाने आपण ठरलेलं आहे का नाही, प्रत्येकाने बाटल्या तयार करायला ठरलेलं आहे. आणि आपल्या बाटल्या भरल्यानंतर मग आपण या सगळ्या एकत्र करून कुठे देणार आहोत, ज्या ठिकाणी या प्लास्टिकचा पुनर्वापर केला जातो किंवा प्लॅ-, प्लास्टिकचा, अ, एकदम पर्यावरणाला घात होणार नाही किंवा पर्यावरणाला आघात होणार नाही अशा पद्धतीने ज्या ठिकाणी प्लास्टिकचं निर्मूलन केलं जातं त्या ठिकाणी आपण या बाटल्या नेऊन देणार आहोत. लक्षात ठेवा. हां.